लोकसभेमध्ये तुमच्याकडे मोदींच्या फेसचा आधार होता एका पद्धतीने, त्यांचा एक करिश्मा, त्यांची एक फिक्स मतं, अशा पद्धतीची मतं होती. खास करून शहरी भागामध्ये ती तुमच्या बाजूने पडत होती. यावेळेस मोदींचा फेस नाहीये, तुम्हाला शिंदेचा फेस घेऊन इलेक्शनला जायचंय. लोकांना हे माहित नाहीये की तिथेही माहित नाही, तुमच्याकडेही माहित नाही की नंतर कोण होणार. तर हे तुम्ही चॅलेंज कसं बघणार आहात?
मोदीजींचा फेस का नाहीये? मोदीजींचा फेस आहेच. सगळ्यांना हे माहिती आहे की या सरकारच्या पाठीशी केंद्र सरकार उभं आहे. उद्याच्या काळामध्ये या सरकारला केंद्राचा भक्कम पाठिंबा असणार आहे. हे लोक निवडून आले तर केंद्र सरकार पाठीशी असल्यामुळे वेगानं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होणार आहे. आणि लोकांनी 2.5 वर्षाचा काळ बघितला ना की ज्यावेळी प्रत्येक गोष्टीकरता केंद्र सरकारला जबाबदार धरलं जायचं, म्हणजे स्वतः काहीच करायचं नाही, आपल्या अकर्मण्यकरता फक्त पासिंग the buck ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारे हे केंद्रांनी केलं नाही, हे केंद्रांनी केलं नाही, हे केंद्रांनी केलं नाही, म्हणजे यांना जेवण देण्यापासून तर सगळं केंद्रानेच करावं असं हे बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोदीजींना मानणारा जो मतदार आहे तो पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी उभा आहे.